कारंजा ते शेलू बाजार मार्गावरील ग्राम तपोवन येथे गुरांच्या गोठ्याला भीषण आग लागल्याने गोठ्यातील गुरांचा चारा तसेच गोठ्यातील इतर साहित्य आगीत जळून भस्मसात झाले आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. आगीचे रुद्ररूप पाहता गावकऱ्यांनी स्थानिक पातळीवर आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र सदर आग फार भीषण असल्यामुळे आग विझवण्यात गावकऱ्यांना यश येऊ शकले नाही. कारंजा अग्निशमन दलाला माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचून त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत यांनी सुद्धा तात्काळ मंगरुळपीर अग्निशमन दलाला घटनास्थळी बोलावून घेतले. गोठ्यात बांधलेली गुरे गावकऱ्यांनी तात्काळ सोडून इतर ठिकाणी हलविली, त्यामुळे जीवितहानी टळली, पण गोठ्यातील साहित्य व चाऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी ग्राम तपोवन येथील समस्त गावकरी मंडळी, कारंजा नगर परिषद अग्निशमन दल व मंगरुळपीर अग्निशमन दल यांनी आगीवर नियंत्रण मिळविले. आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत हे सुद्धा यावेळी घटनास्थळी हजर होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.